Maharashtra Sandhya YouTube news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. रेशन दुकानात काळा बाजार, पाणी खात्यात पाणी मुरतंय, पोलीस ऐकूनच घेत नाहीत. अनधिकृत बांधकाम करणारी माफिया, पैसे दिल्याशिवाय कामच होत नाही. प्रशासन निद्रा अवस्थेत. थांबा, घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत. समाजातील अनिष्ट प्रवृत्तींना आरसा दाखवण्याची आणि अन्यायाला वाचा फोडण्याची आम्ही हिंमत दाखवतो. साथ तुमची, हिंमत आमची. होला हो करता येत नाही आम्हाला. आम्ही प्रश्न विचारणारच धडक बेधडक. Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. आपल्या सातत्यपूर्ण सहयोगाबद्दल धन्यवाद. तानाजी कांबळे, संपादक. बातमी आहे ॲक्सिस बँकेतील कंत्राटी कामगारांची. संयुक्त कामगार कृती समिती ॲक्सिस बँकचे आझाद मैदान येथील 1 जानेवारीपासूनच्या साखळी आमरण उपोषण. उपोषण करत्या कंत्राटी कामगारांसमोर अखेर ॲक्सिस बँक मॅनेजमेंटला झुकावे लागले. 4 महिन्याचा अवधी द्या, मॅनेजमेंटचा वेळ काढू पणाची निष्फळ चर्चा धुडकावून आंदोलन करत्या कंत्राटी कामगारांनी 2 दिवसात मागण्या मान्य करा, अन्यथा उद्यापासून आमरण उपोषणाचा केला निर्धार पक्का. बेस्ट कामगार नेते समाजभूषण सोना कांबळे, बेस्ट उपक्रमातील माजी कार्याध्यक्ष, बेस्ट वर्कर्स युनियन मान्यताप्राप्त यांनी आंदोलनकर्त्या ॲक्सिस बँक कंत्राटी कामगार यांना आझाद मैदान मुंबई येथे भेट घेऊन दिला सक्रिय पाठिंबा. त्याबद्दलची ही बातमी आहे. महाराष्ट्र राज्यातील व राज्याबाहेर ॲक्सिस बँकमधील सर्व कंत्राटी कामगार गेल्या 25-30 वर्षापासून कुठलाही ब्रेक न घेता निरंतर काम करीत आहेत. मागील 5 वर्षापासून ॲक्सिस बँकेने कंत्राटी कामगारांना केंद्रीय सरकारी महागाई भत्ता व वेतन करार हा थकीत ठेवला आहे. तो त्वरित चालू करावा म्हणून संयुक्त कृती समितीने ॲक्सिस बँकच्या वतीने आझाद मैदान मुंबई येथे साखळी आमरण उपोषण 1 जानेवारी 2000पासून सुरू केले आहे. साखळी उपोषण 16 जानेवारीपर्यंत मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आमरण उपोषणाचा गंभीर इशाराही दिला असून सदर आंदोलनकर्त्या कामगारांस ॲक्सिस बँक मॅनेजमेंटचे प्रतिनिधी संजीवन कोकणे, भूषण शर्मा, श्री पुरंदरे, कंत्राटदार श्री सतीश पुसेगावकर तसेच सूर्यकांत बागल, सचिव महाराष्ट्र संघटित असंघटित कामगार सभा तसेच बेस्ट कामगारचे नेते समाजभूषण सोना कांबळे व जीवन गौरव पुरस्कार सन्मानित कुंडलिक लांडगे आदी मान्यवरांकडून आझाद मैदान मुंबई येथे ॲक्सिस बँक कंत्राटी कामगार आंदोलनकर्त्यांना भेटून ॲक्सिस बँक मॅनेजमेंटवरील नमूद अधिकारी वर्गाकडून 4 महिन्याचा अवधी द्या म्हटल्याने आंदोलनकर्ते कामगार भडकले. आमच्या मागण्या 2 दिवसापासून मंजूर करा, अन्यथा आम्ही उद्यापासून आमरण उपोषण सुरूच ठेवण्याचा निर्धार ॲक्सिस बँक कंत्राटी कामगार संयुक्त कामगार कृती समितीचे प्रतिनिधी प्रकाश धांगट, राजेश बंडागडे, सुनील धांगट, राहुल शिंगरे, विठ्ठल पंडित, नितीन हडवले, दिलीप भिके, दिलीप गायकवाड, संजय तोरसकर, सोनाली काकडे, प्रणिता पिंगळे, देविका हिवाळे, सुशीला कळसे आदींनी गंभीर इशारा दिला आहे. सदर ॲक्सिस बँकमध्ये मुंबईमधून 4000 व महाराष्ट्र राज्यातून 10,000 तसेच देशभरातून जवळपास 40,000 कंत्राटी कामगार आहेत. आंदोलनात्मक धरणा आंदोलन, साखळी उपोषण व आमरण उपोषण करण्यास आझाद मैदान येथे 200-250 कामगारांचा प्रचंड मोठा सहभाग घेतला आहे. सदर आंदोलनातून उपोषणकर्त्या कामगारास जीवितास हानी झाल्यास संबंधित ॲक्सिस बँकचा मॅनेजमेंट अधिकारी जबाबदार राहतील, असा इशाराही कंत्राटी कामगारांनी दिला आहे. ॲक्सिस बँक मॅनेजमेंटच्या मुजोर भूमिकेबद्दल धिक्कार व मुर्दाबाद. कंत्राटी कामगार आंदोलन ॲक्सिस बँक संयुक्त कृती समिती जिंदाबाद. हर जोर जुलूम के टक्कर में संघर्ष हमारा नारा है. कामगार एकता जिंदाबादच्या घोषणाने आझाद मैदान 1 जानेवारी ते 16 जानेवारीपासून दुमदुमून गेल्याचे सामाजिक आंबेडकरी चळवळीतील समाजभूषण सोना कांबळे, बेस्ट उपक्रमातील बेस्ट कामगार नेते यांनी सक्रिय आंदोलनास पाठिंबा देऊन आंदोलनास पाठिंबा दिला आहे. ही बातमी दिली आहे समाजभूषण सोना कांबळे SU best कामगार नेते, बेस्ट वर्कर्स युनियन मान्यताप्राप्त या युनियनचे ते कार्याध्यक्ष होते. या आंदोलनाबद्दल समाजभूषण सोना कांबळे आणखी काय म्हणाले ते आपण या व्हिडिओतून पाहू.
ॲक्सिस बँकचे जे टेम्पररी कर्मचारी, कॉन्ट्रॅक्ट कर्मचारी गेले 25 वर्षापासून यांच्यावर अन्याय होतोय.
तो अन्याय हे सुटले पाहिजे, त्यांच्या मागण्या सुटल्या पाहिजेत, म्हणून या ठिकाणी आझाद मैदानमध्ये 1 जानेवारीपासून 15 जानेवारीपर्यंत यांचं साखळी उपोषण आहे आणि उद्यापासून त्यांचं आमरण उपोषण सुरू होणार आहे. आज त्यांचं मॅनेजमेंट येऊन त्यांनी चर्चा केलेली आहे. त्यांनी 4 ते 6 महिन्याचा वेळ काढूपणाचं मागणी त्यांनी या कामगारांसमोर ठेवलेली आहे. पण ते या ॲक्सिस बँकच्या कर्मचाऱ्यांनी ती त्यांची जी मागणी आहे फेटाळून लावलेली आहे आणि आंदोलन हे तीव्र लढा चालूच राहणार आहे, असा त्याने निर्धार आज आझाद मैदान या ठिकाणी केलेला आहे. मी समाजभूषण सोना कांबळे, बेस्ट कामगार नेता, आज या आंदोलनकर्त्यांना मी भेट देण्यासाठी या ठिकाणी आलो आणि यांच्या मागण्या रास्त आहेत. यांना जर न्याय नाही मिळाला तर हे आंदोलन तीव्र केलं जाईल आणि तन मन धनाने मुंबईकर भीमसैनिक आम्ही या आंदोलनामध्ये सहभागी होऊन यांना सक्रिय पाठिंबा देण्यासाठी इथे आलेले आहेत. यांच्या मागण्या मान्य होईपर्यंत हे आंदोलन राहील आणि यांच्या मागण्या मंजूर झाल्याच पाहिजेत आणि त्यांच्या मागण्या रास्त आहेत असं मी या ठिकाणी ठणकावून सांगतो. माझं नाव पुन्हा एकदा सांगतो, कामगार नेते बेस्ट कामगार सोना कांबळे समाजभूषण, माझे सहकारी बौद्धाचार्य पत्रकार कुंडलिक लांडगे गुरुजी आणि आमचे पत्रकार आहेत खेडेकर आहेत, त्याचबरोबर उदय कासारे, बरेच चॅनलवाले, न्यूज चॅनलवाले पत्रकार, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया या ठिकाणी या आंदोलनाची दखल घेतलेली आहे, यांनी घेतलेली आहे दखल. म्हणून या मॅनेजमेंटला मला वाटतं आलेली अक्कल, म्हणून आज त्यांनी भेट दिलेली आहे धावती. यामधून काहीतरी निष्पन्न होईल अशीचा किरण आजच्या मॅनेजमेंटच्या भेटीमधून दिसलेला आहे. या ठिकाणी थांबतो. या आंदोलनकर्त्यांना पाठिंबा देऊन, आशीर्वाद देऊन, या शुभेच्छा देऊन मी ते थांबतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.
चला, धन्यवाद. चला.
कामगार एकजुटीचा.
Maharashtra Sandhya YouTube news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.